आज एवढं टेन्शन आलं मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. रात्री पांडू आणि पूजा अचानकच पुण्यामध्ये आली आणि मला घेण्यासाठी आलती. मग नक्की प्रियंकाने लावलं होतं का आईने लावलं होतं का वडिलांनी ते काय माहीत नाही, पण रात्री धिंगाणा झाला थोडा इथं, म्हणजे कसं किटकिट. एवढं वाईट वाटतंय मला, तुम्हाला सांगतो. रातभर नुसते विचारामध्ये की भावाला आपण काय बोललो. रात्री धुंदीत मला कळलंच नाही मी त्याला काय बोललो काय नाही, उलट सुलट त्याला राग आला का निघून गेला. पण रस्त्यावरती थोडा धिंगाणा झाला. मग असं आता काय डोकं चला नाही माझं, काय झालं आणि काय नाही. मला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो बघा. ती आलता म्हणजे आळंदीला चालू आहे म्हणला आणि खास माझ्याकडेच आलता. मग कदाचित आई वडील किंवा प्रियंका म्हणली असन ते पुण्याला गेल्या तर त्यांना घेऊन या, लेकरं ही सोडून. त्यांचं पण एक मानाने बरोबर आहे, पण भावाने इथं येऊन जरा थोडं हीच केलं. म्हणजे साहेबां मला म्हणला तुझं साहेब बघू दे, भेटू दे मला. साहेब पण पाहुणेच आहेत आमचे आणि दोन हजार वीस एकोणीसमध्ये मी त्यांच्यापाशी होतो म्हणून जीव लावतात मला. आणि मग ऑफिसमध्ये पूजा, पिवड्या आणि पांडू बसला, साहेबासंग बोलत होते. मग साहेब सांगत होते सोमा चांगलं आहे, असं तसं राहू दे, मी बघतो त्याकडं, चांगल्या मार्गाला लावतो, असं वगैरे काय त्यांचं बोलणं चालू होतं. तो व्हिडिओ मी आता हे बघा व्हिडिओ आधी.
त्यावेळेस हे बरेच तिथले जजिंग वगैरे करणारे होते. डायरेक्टर.
पिवड्या आला खरं माझ्याकडं. बघितला हा व्हिडिओ, पूजा बसली, पांडू साहेबासंग बोलतोय, सांगतोय की ह्याचा हा चॅनल आहे वगैरे असं तसं, चांगलं इन्कम आहे ह्याला. तर ही सोडून हे कुठं वीस आणि तीस हजाराच्या मागे इकडे येतोय, मग त्याला काय गरज आहे? मी आहे एवढा सपोर्ट, बिझनेस टाकून देतोय. साहेब म्हणलं आता करतोय त्याच्या मनाने बघ, तुला न्यायचं असलं तर घेऊन जाऊ शकतोय, माझं असं काय नाही. पण तो पहिल्या राहिलेला आहे माझ्या फॅमिली बरोबर, माझ्याबरोबर तिकडं आमच्या गावी आलेला आहे आणि तो माझ्यापाशीच असतो. या त्या सरांची लहान मुलगी पण माझ्याबरोबर सारखी खेळत असते या. मग अशा गोष्टी त्या तुम्हाला सांगतो. तर घरच्या प्रमाणे जीव लावत्या, सांभाळतात आणि काय गोष्टी मला सपोर्ट करतो म्हणल्यात. तर बरेच जण म्हणले की बाबा सोमादादा यूट्यूबवरतीच अवलंबून राहू नका, काहीतरी साईड बिझनेस करा. मग काय करावं, तर त्यासाठी काय भांडवल लागतंय साहेब तुम्हाला सांगतो, एका तर मला काहीतरी करून देतील ही अपेक्षा आणि शब्द पण दिलाय सरांनी, म्हणून इथं मी राहतोय. मग झालं काय, पांडूने तसं बोललं, सर गेलं बघा म्हणलं तुम्ही काय होतं येसो म्हणलं तिकडं. मग इथं माझा मित्र पण वाट बघतो, माझ्या येसो माझे एक दोन मित्र आले तिथं आणि त्यांना सोडून अचानक जाणं पण मला व्यवस्थित वाटत नाही. मग मी बॅग वगैरे घेतली त्या ऑफिसवरून आणि इकडल्या ऑफिसला दुसऱ्या ऑफिसला येण्यासाठी निघालो. तर पांडूने मला तिथं गाडी आडवी लावली आणि मला बसवलं रस्त्याच्या कडेला. मला गाडीत बस म्हणलं, गाडीत नको. मग साईडला थांबलो, मग समजून सांगत होता. मग तो पण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो, हे बघा व्हिडिओ हा.
मित्रांनो हे बघा, इकडं पुण्याला पांडू आलता, पण मला खोटं बोलला. मला मला आळंदीला मी
अरे पण फोन
चाललोय म्हणून खास माझ्याकडे आलाय. आता आता सांगायला लागलाय मला.
आळंदीला आळंदीला होतं छोटंसं काम, पण
आणि सा आणि तिकडं साहेबांकडे गेलो, साहेबांची गाठ घालून दिली. इकडं थांबलोय बघा, इकडं असं बघितलं का. आणि पिवड्या पण आलाय, पिवड्याला पण मी चक्की दिली खायला, चॉकलेट दिली. चल म्हणतोय तिकडं तर ये ना, इथंच मला मग धरणं समजून सांगतोय. मला म्हणतोय चल घरी. म्हणलं नको घरी आणि हे तीन, म्हणलं मी हा इथंच आहे निवांत आहे, कशाला म्हणलं. बरोबर आहे, हाय ते बसलो इथं,
वाढून झालं समजावतो पण काय समजत नाही. सकाळी आळंदीला म्हणजे छोटंसं काम होतं,
अर्धा तास झालं इथं बसलोय आम्ही आता.
पण म्हणलं त्या कामानिमित्त तुझ्याकडे जाता येईल.
हा असू द्या,
बघू समजलं तर समजलं.
काय म्हणतोय मग धरणं काय माहीत, ते चल म्हणतोय तिकडं. तिथं पोरं ही थांबले ते.
बघ तुझ्या हिशोबाने तुला कसं वाटतंय मला
बरं बस खाली आपण बोलू, मी सांगतो.
काय बोलायचं.
बस तर असं. तर बघितला हा व्हिडिओ, रस्त्याच्या कडेला गाडी, पांडू पूजा गाडीमध्ये मी, आणि मला तो चल म्हणतोय मी तुला घ्यायला आलोय. बऱ्याच वेळ समजून सांगितलं त्याला, म्हणलं खाली बस आपण सविस्तर बोलू. आता सविस्तर बोलू म्हणल्या तिथनं पुढलं काय मॅटर झालं तुम्हाला सांगतो. आता मी म्हणलं मला काम करू दे म्हणलं, यूट्यूबचं व्हायलं पेमेंट, हे केलं व्हायलंच पेमेंट, असं म्हणून माझं मी म्हणलं काहीतरी करतो. ते मला काय करणार आहे तू सांग. म्हणलं काय पण साईड बिझनेस चालू करेन, म्हणजे काहीतरी माझी फॅमिली, आज दोन मुली त्या, एक पोरगं, एवढं फॅमिली त्यांना सांभाळायचं, त्यांचं शिक्षण हे ते थोडं नाही बाबा. मला मी आहे की मग म्हणलं तुझ्या तर जीवावर कुठवर हे करू, कुठलं मोठं काम काय तुझ्या जीवावर पण म्हणलं हे केलं नाही, फॅमिली उभा केलेली नाही, केलं ते आतापर्यंत भरपूर सहकार्य तू केलं. मी गुढीतच बोलत होतो आणि झालं काय बघा की म्हणलं तुझ्याकडनं नाही मला कशाची अपेक्षा, तुला तर त्रास द्यायचा असता ना पांडू, म्हणलं मी पुण्यापर्यंत आलोच नसतो, मला निर्णय घेतलाच नसता, तेवढं तरी मला लाज जाणायची नाही म्हणायची तरी हाय की बाबा, म्हणून तर मी फॅमिली सोडून आलो ना इकडं. म्हणलं इकडनं काय तीस चाळीस हजार रुपये पुण्यातनं माझं काय असं म्हणून मला लाखभर रुपये महिना काढायचं माझ्या डोक्यातच आहे, कसं पण कुठल्या पण प्रकारे. म्हणलं एक दोन चार महिने मला करू नाहीच म्हणायचा, तू एक काम कर मी तुला घ्यायला आलो, येड म्हणून आलो नाही. म्हणलं असं मला फसवायचंय का तुला, असं तू गंडा घालतो का? तू काय म्हणला की मी आळंदीला आलोय, माझं काम आहे, आणि आता म्हणतोय मी खास तुझ्यासाठी आलतो. म्हणजे मी त्याला ॲड्रेस सांगू नाही किंवा माझ्यापर्यंत पोचू नाही म्हणून तू खोटं बोलला तो मला की माझं इकडंच काम आहे असं एक्स वाय झेड ठिकाणी आलोय, आणि डायरेक्ट मायापाशी येऊन मला सोडा नाही रात्री. मला किती त्रास दिला माहिती आहे का? मी त्याला म्हणतोय बाबा तुझं तू जा, मी येतो सहा महिन्याने.
माझं मी महिन्याला येत जाईन घरी. नाही म्हणला, मी तुला घ्यायलाच आलोय, मला काय सांगू नको म्हणला, तू चलच. बॅग धरतोय, गाडीच ओढतोय. मग माझं डोकं हल्लं. तुम्हाला सांगतो काय गोष्टी बोललो त्याला रागाय भरात काय बोललो काय मला माहीत नाही. त्याचं पण शूट चालू होतं. मी त्याला म्हणलं ती कॅमेरा बंद कर, परत त्याला इथनं शूट काढून न्यायचा, माझी इज्जत घालवायचा, उलटं सुलटं काहीतरी सांगायचा. मग मी त्याचा कॅमेरा पण बुकी मारली, त्याचा मोबाईल पडला खाली आणि बॅगच ओढायला सारखं बॅगच. मग राग आला मला, राग काय सहन झाला नाही, एवढं माणसं तोंडाकडे बघताय रस्त्यावरची उगं धिंगाणा चार माणसात. म्हणून मी काय केलं मित्रांनो, बॅग काढली आणि फेकून दिली. मग गाडी फेकली त्या आणि म्हणलं ही गाडी, आणि ती गाडी पण होती माझ्याकडे, ती गाडी पण टाकली तिथं, चावी त्याकडे दिली आणि घे म्हणलं चाट जा घेऊन म्हणलं, मी नाही येत. आणि माझं मी रस्त्याने चालायला लागलो तर मागं आला. मी माझ्या मित्राला कॉल केला, म्हणलं ह्या ह्या ठिकाणी मला घ्यायला ये. ते मला काय झालंय, आणि म्हणलं पांडू आला उगं मला चलन हे म्हणतो म्हणतो ते म्हणला तसं करू नको, व्यवस्थित बोल म्हणला, नको धिंगाणा करू. त्याला सांग समजून की बाबा पांडू कशाला तुला तरी त्रास, तुझं तू तू फॅमिली बघ, आई वडील बघतोय, शंभूला बघतोय, हीच लय मोठं झालं आमच्यासाठी. मला तर काय आई बापाला बघणं व्हाय नाही, खाणं पिणं घालतोय, पण त्यांना काय कुठलं बाकी हौसा तुझ्याकडनंच आशा जास्त आहे, कारण तुझं इन्कमच्या मानाने.
नाही जास्त जमत, करतोय थोडं थोडं.
चला झालं बघून.
झालं. चांगलं काम नाही.
म्हणजे हा सारा प्रकार बघून तुमच्या लक्षात काय आलं सर की बाबा सोमाच वाईट आहे, सोमा एवढं भाव भावने घ्यायला आलाय तरी सोमा त्याला विरोध चालतोय, किंवा त्याला काय मायाच नाही. माया प्रत्येकाला आहे, पण काय गोष्टी तुम्हाला सांगतो ऐकून नाही घेतल्या. म्हणजे चांगला आला पहिल्यांदा, व्यवस्थित बोलला, आणि बोलत बोलत एका तिकडं चलन इकडं चलन, असं करन तसं करन, आणि मग काय गोष्टी झाल्या. रातभर मला त्याचा पश्चाताप झाला, वाईट पण वाटलं, जेवण पण गेलं नाही मित्रांनो रात्री, माहिती आहे का. समजा लक्ष तिकडंच, भाव घ्यायला आलता, एवढं माया करतोय, जीव लावतोय, आपण असं का वागतोय, लय गोष्टी चुकत्यात. पण पडद्यामागच्या गोष्टी राहिलेल्या मागच बऱ्या असते त्या. असो, प्रियंकाचा कॉल आलता, म्हणले भाऊजी आले काय? मी म्हणलं हा. म्हणले तुम्ही आल नाही का? म्हणलं तो लावलं होतं का? नाही म्हणले मला काय माहित नाही. तर डोकं चला ना बघा काय करावं काय नाही, असा ताप झालाय. पुढं आड माग इर झाली या. काम करावं का गावाकडं जावं? मला म्हणतोय तिकडं चल, तुला दोन तीन लाखाचा साईड बिझनेस टाकून देतो, तुझं तूच बघ आणि तुझं तूच सांभाळ.
म्हणलं मला काय सुद्धा नको बाबा, म्हणलं मला लय टेन्शन आले. हे असं घरच्यांनी तर हे दाखवलं ना, मला कामात लक्ष लागत नाही. इथं पुण्यातनं एवढं फॅन लोकांचं कॉल आलेत, रोज मेसेज येतात, दादा जवळच आहे तुम्ही, इथंच कुठंतरी या आमच्या घरी जेवाय या, भेटायचं आहे. कोणाला सुद्धा मी रिप्लाय देणार माहिती आहे का, आपला त्रास कोणाला नको आहे असं ठरवलंच आहे मी पहिल्यापासून. प्रियंकाचा कॉल आता पण येतोय. आता भावाने तर व्हिडिओ काढलाय, बघा रात्री काय धिंगाणा झाला, कसं काय झालं, त्या चॅनल ती टाकणारच आहे. असो ते चॅनल त्या व्हिडिओ टाकून तुमचा गैरसमज होईल, त्या अगोदर मी व्हिडिओ बनवलाय की असं असं झालंय म्हणून. चला बघतो मी कामाचा. सरांचा कॉल आलता, आता ह्या ऑफिसवरून दुसऱ्या ऑफिसला मला जायचं आहे, जातो. वाईट पण वाटतंय, बघू दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो काय करायचं ते. नक्की इथं मी राहू का नको, का इथनं अजून तिसरीकडे कुठं जाऊ, एवढं ताप झालाय मला.